आपण मोबाईल अलाव केलेले होते. त्यातलाच ऑफिसमधलाच माणूस होता तो गुरव आणि आम्ही त्याच्यावरही FIR केलेला आहे आणि त्याला डिस्मिसही केलेला आहे.
मैम, तो मोबाइल, वो मोबाइल कौन सा था जो गुरव ने उनको दिया था?
नहीं जी, ये नहीं मालूम इतना, वो पुलिस ही बता.
संबंधित व्यक्तीकडून सापडण्यात आला आहे. तो पर्टिक्युलरली रवींद्र वायकर यांच्याच नातेवाईकाला का सापडला, हा एक या ठिकाणी संशय आहे.
मला वाटतं हे इन्व्हेस्टिगेशनचं मॅटर आहे आणि आम्ही ऑलरेडी FIR केलेला आहे संबंधित आमच्या त्या बरोबर बरोबर आणि ज्यांच्याकडे सापडल्या त्यांच्यावर.
12 दिवस लागले त्याला त्या गोष्टी करायला.
आम्ही पहिल्या
मतमोजणी सुरू होती त्यावेळेला त्यांनी तिथे येऊन तुमच्याकडे एक तक्रार दिली होती की या परिसरामध्ये मोबाईल वापरलं जात आहे. मग त्याच वेळेला तुम्ही ऍक्शन का घेतली नाही?
भरत शहांनी
आणि दुसरा प्रश्न असा, दुसरा त्याला जोडून प्रश्न असा, विजयी उमेदवार वायकर यांनी आता नुकतंच म्हटलेलं आहे की त्या ठिकाणी असंख्य लोक मोबाईल वापरत होते, तर मग मोबाईल वापरत होते तर तशी परवानगी होती का? यंत्रणा तुमची करत काय होती?
पहिली गोष्ट तर भरत शहानी माझ्याकडे अशी कुठलीच तक्रार दिली नव्हती. ते डायरेक्ट भरत शहा आणि सुरेंद्र अरोरा हे जे दोन कॅन्डिडेट आहेत, ज्या पद्धतीने ट्रेंड चालू होता इलेक्शनचा तुम्ही समजू शकता, पहिल्या फेरीपासूनच वर खाली वर खाली होत होते. त्याच्यामुळे ते संबंध काउंटिंग प्रोसिजर स्टॅट्युटरी असते, संवैधानिक असते, ती मी करत होते डायसवर. आणि सुरेंद्र अरोरा आणि भरत शहा एका माणसाला घेऊन आले की ह्याच्याकडे मोबाईल आहे, मला काउंटिंग प्रोसिजर जास्त महत्त्वाची आहे. त्याच्यामुळे मी माझ्या एका अधिकाऱ्यांना सांगितलं की यांना पोलिसांच्या ताब्यात द्या. त्याच्यापूर्वी कुठलीही कंप्लेंट भरत शहानी माझ्याकडे केलेली नव्हती.
या प्रकरणामध्ये तुमच्यावरही आरोप केला जात आहे की तुम्ही वारंवार मोबाईल घेऊन रेस्टरूमला जात होते. अशा कोणत्या व्यक्तीला बोलत होते? तुमच्याकडे अशी कोणती माहिती तुम्ही बाहेर देत होते?
माझ्याकडे माझा मोबाईल टेबलवरच होता आणि मी वारंवार जात नव्हते. जर नॅचरल काही गोष्टींसाठी जावं लागलं तर मला वाटतं त्यातनं काही वेगळा अर्थ काढू नये.
मॅडम, कीर्तिकरांनी तुमच्याकडे CCTVची मागणी केलेली आहे. त्यावेळेला ज्या वेळेला मतमोजणी झाली त्या दिवशी तुम्ही त्यांना सांगितलं दुसऱ्या दिवशी तुम्हाला जे CCTV आहेत ते देऊ, मात्र 10 दिवस झाले तरी त्यांना CCTV देण्यास आता तुम्ही नकार दिलेला आहे. CCTV देणार आहेत की नाही, काय नियम सांगतो?
तुम्ही नितेश राणे सांगितले की आदल्या दिवशी CCTV देतो आम्ही पुढे.
नाही, मी देतो असं नाही म्हणलं, देतो असं नाही म्हणलं. मी त्या दिवशी त्यांना फक्त म्हणलं की अजून ते आलंच नाही आहे, ओके. आणि
ज्या प्रकरणामध्ये एक गोष्ट पाहायला मिळाली की ज्या आरोपींचा मोबाईलच्या माध्यमातून ज्या सगळ्या घटना घडल्या त्या ठिकाणी तुम्ही वरिष्ठ अधिकारी होत्या, या प्रकरणामध्ये त्यांच्यावर FIR दाखल केली, तुमच्यावर काय FIR दाखल केली नाही, याचं उत्तर पाहिजे.
म्हणजे काय?
म्हणजे ज्या अधिकाऱ्यां जे ऑपरेटर होता त्यांनी सगळं हे घोळ केला असा त्यांचा आरोप आहे.
त्यांचे इमिजिएट अधिकारी आहेत ना.
हा, या प्रकरणामध्ये तुम्ही पण त्या ठिकाणी
ते आता इन्व्हेस्टि
जो आरोपी है तो उसके पास मोबाइल आया तो कहाँ से आया था, किसका था, आपके आदमी का था?
पुलिस का कहना है कि वो हमारा जो कोई जोगेश्वरी का जो एनकोर ऑपरेटर था उसका फ़ोन उन्होंने लिया था.
तो
एनकोर ऑपरेटर एक्चुअली होता क्या, उनका रोल क्या था और वो कौन से विभाग में काम करते, मतलब इलेक्शन?
वो 158 जोगेश्वरी.
तो सीसीटीवी मैडम वो दिख रहा है मोबाइल कैसे अंदर आया, कितने बजे, कैसे, कौन कौन ऑपरेट किया उसमें?
सीसीटीवी कैसे दिखेगा अगर वो अलाउड ही नहीं है देखना तो?
एनकोर ऑपरेटर का एग्जैक्टली रोल क्या था?
तुम्ही शोध कसा घेणार आहात? मग तुम्ही हा समजा जर आरोप होत आहे तर तुम्ही याचा शोध कसा घेणार आहेत? कारण जे विजयी उमेदवार आहेत वायकर, त्यांच्या मुलीवर, त्यांच्या मेहुण्यावर आरोप होत आहेत, तर त्या आरोपांचं खंडन कसं कराल?
नाही, आरोपांचं खंडन आम्ही FIR केलेला आहे आणि ऑन the spot माणूस त्यांना दिलेला आहे, त्यांच्याकडे हँडओव्हर केलेला आहे, तर ते इन्व्हेस्टिगेशन करतील आता त्यांनी म्हण.
बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या लहानशी शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांना मुंबई उत्तर पश्चिमची केस आता दिवसेंदिवस जटिल होऊ लागले, अधिकाधिक ही गुंतागुंतीची होऊ लागले. येणारा प्रत्येक नवा दिवस मुंबई उत्तर पश्चिमच्या बाबतीत एक नवा घोळ घेऊन बाहेर येतोय. एक नवी गोष्ट तुम्हाला मुंबई उत्तर पश्चिमच्या बाबतीत ऐकायला मिळते. तुम्ही आजच ऐकला असाल की या संबंध केसमध्ये वापरण्यात आलेला मोबाईल हा नेमका कुठला होता. पण लक्षात घ्या शिवसैनिकांना, एक गोष्ट मी वारंवार सांगायचा प्रयत्न करतोय, वायकर इमानाला जागा, वायकर इमानाला जागा आणि ही खासदारकी मोकळी करून द्या. कारण हे यश तुमचं नाहीये, हे यश कुणा दुसऱ्याचं आहे, ज्याचं यश त्याला द्या. वायकर इमानाला जागा, हे मी वारंवार सांगायचा प्रयत्न केला, कारण शेवटी यश हे झुळझुळतं पाणी आहे, ज्याचं आहे त्याच्याकडेच ते जाणार, ज्याचं आहे त्याच्याकडेच. कितीही चोऱ्या माऱ्या करा, कितीही पाकिट माऱ्या, वाट माऱ्या, काय करायचं ते करा, पण यश ज्याचं आहे त्याच्याकडे जाणार. आणि हे यश, हे हे जे हा जो विजय तुम्ही मिळवलाय, खेचून घेतलाय, चोरलाय, हा विजय फार काळ तुमच्याकडे टिकणार नाही. येणार प्रत्येक दिवस ज्यावेळेस नवा नवा ट्विस्ट घेऊन बाहेर येतोय ना, याचं हे लक्षण आहे. हे आपण लक्षण वेळीच ओळखा. कोर्टाकडनं ज्यावेळेस तुमच्या खासदारक्या काढून घेतल्या जातील त्यावेळेस मात्र तुम्हाला शर्मेने तोंड लपवायला देखील जागा उरणार नाही. त्यामुळे वेळीच आपलं हे सगळं झाकून घेण्यासाठी ज्याचं आहे ते त्याला दिलेलं केव्हाही चांगलंच. असो, तुम्ही हे सगळं करणार नाहीत हा वेगळा भाग राहिला, पण लक्षात घ्या, मुंबई उत्तर पश्चिम या मतदारसंघामध्ये जोपर्यंत कीर्तिकर हरत नाही तोपर्यंत फेरमोजणी होत गेली, होत गेली, होत गेली.
2200 पासून प्रवास सुरू झाला, 1785 पर्यंत, 652 पर्यंत, अगदी एक मतापर्यंत आला आणि 48 मतांनी हरवलं. म्हणजे 111 बाद मतांपैकी ह्यांची जवळपास 62 मतं वैध ठरवण्यात आली. वायकरांची बाद केलेली मतं 62 मतं वैध आणि कीर्तिकरांची जवळपास 48-49 मतं जी वैध होती ती अवैध. हा सगळा प्रकार आणि मुळात अनेक अनेक गोष्टी याच्यामध्ये आहेत, अनेक प्रश्नचिन्ह याच्यामध्ये आहेत. उभ्या देशामध्ये ही एकमेव जागा आहे ज्या जागेच्या बाबतीत 48 मतांचा डिफरन्स आहे उभ्या देशामध्ये. खरं तर रवींद्र वायकरांविषयी आपण म्हणत होतो शेवटी दबावाला बळी पडले, आपण ते गोंजारायचा प्रयत्न केला, पण तो गंगाधरच शक्तिमान निघाला. आजपर्यंत या शिंदे टोळीतल्या एवढ्या नेत्यांनी एवढ्या शिव्या खाल्ल्या नसतील, त्यापेक्षा सर्वात जास्त शिव्या या वायकरांनी आपल्या सर्वांचे स्तुती सुमन म्हणू शकता, शिव्या नाही म्हणायच्या, स्तुती सुमन आपल्या शिवसैनिकांनी यांच्यावर उधळली. लक्षात आलं मला काय सुचवायचंय? विचार करा शिवसैनिकांनो, अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत, पण आज जो मोबाईल फोनचा विषय निघतोय लक्षात घ्या, हा मोबाईल फोनचा विषय कदाचित हा ट्विस्ट असू शकतो, कदाचित हे तुम्हाला भरकटवण्यासाठी देखील असू शकतं, मला माहित नाही नेमकं याच्यामध्ये काय असेल. कारण मूळ मोबाईल पासून तुमचं लक्ष विचलित व्हावं आणि ओटीपीचा, ईव्हीएमच्या ओटीपीचा मोबाईल वापरला आणि समजा त्याचा सीडीआर उद्या चेक केला गेला, त्याच्या सीडीआर मध्ये काहीच निघणार नाही, पण हा मोबाईल वापरला गेला वगैरे सांगून तुमचं लक्ष तिकडून इकडे भरकटवायचं. सीडीआरचा बघा मला काय सुचवायचं नेमकं इथे मी तुम्हाला सांगतो, स्पष्ट करून सांगतो. मूळ मोबाईल हा वेगळा असणार, पण हा जो दुसरा मोबाईल आहे ज्याच्यामध्ये ओटीपी येतो, ईव्हीएम अनलॉक करण्यासाठी ओटीपी येतो, कदाचित हा मोबाईल त्या प्रकरणात वापरलाही गेला नसावा आणि दुसऱ्या मोबाईलवरनं लक्ष बाजूला झालं. म्हणजे खरंच संभाषण ज्याच्यामध्ये रेकॉर्ड आहे कदाचित तो दुसराही असू शकतो, पण सगळ्यांचं लक्ष ह्या मोबाईलकडे येणार आणि ह्याचा ज्यावेळेस सीडीआर चेक होईल त्यावेळेस माहित नाही. पण माझ्या माहितीप्रमाणे मूळ मोबाईल ज्यावेळेस अगोदर जप्त करण्यात आला होता तो कोणता होता, तो आणि हा सारखा आहे का, याचा एकदा खुलासा झाला म्हणजेच आपल्याला कळेल तरी नेमकं काय चाललंय. आता ह्या गोष्टीमध्ये अनेक अनेक प्रश्न आहेत जे आमच्याकडे अजूनही अनुत्तरित आहेत आणि ते प्रश्न मी तुम्हा सर्वांसमोर घेऊन येतो. जवळपास 9 प्रश्न आहेत ज्या सगळ्यांची योग्य पद्धतीने तपासणी झाली पाहिजे, त्यानंतरच कळेल खऱ्या अर्थाने या केसमध्ये काय आहे. बघा, सगळ्यात पहिलं व्हीव्हीपॅट, म्हणजे ज्यावेळेस तुम्ही बटन दाबता त्यावेळेस बाजूला एक चिठ्ठी पडत असते, ती काळ्या रंगाच्या त्या काचेच्या पलीकडे असते. ज्यावेळेस ती चिठ्ठी येते त्यावेळेस फक्त त्याच वेळेपुरता त्याच्यावर तो बल्ब जळतो आणि तुम्हाला ती चिठ्ठी दिसते, ती कट होते आणि खाली बॉक्समध्ये पडते, त्या व्हीव्हीपॅटच्या बॉक्समध्ये. एरवी तो रंग काळ्या काचेचा असतो, मागच्याला तो किंवा इतरांना ती चिठ्ठी दिसणार नाही. आता व्हीव्हीपॅट किमान ह्या खासदारकीसाठी म्हणजे मुंबई उत्तर पश्चिमच्या खासदारकीसाठी कमीत कमी ते व्हीव्हीपॅट आणि सोबत ईव्हीएम ची काउंटिंग जुळवावी, दोघांचं मत समान असं आहे की नाही हे एकदा चेक करून पाहावं. ही सगळ्यात पहिली आपली मागणी असायला हवी.
व्हीव्हीपॅट आणि EVM ची चेकिंग म्हणजे व्हीव्हीपॅट मध्ये समजा 6 लाख मतं मशालीला असतील, उदाहरण सांगतो, तर 6 लाखच मतदान तुमचं EVM मध्ये असलं पाहिजे. नाहीतर माहीत पडलं तुमचं व्हीव्हीपॅटचं मतदान 8-9 लाखांचं आणि EVM मध्ये फक्त तुमचं 5च लाखाचं दिसतंय. मी एक उदाहरण सांगतो तुम्हाला. दुसरी गोष्ट, CCTV footage हे ताबडतोब मिळायला हवेत. ह्या तुमचा हक्क आहे का, तुमचा हक्क नाही का, मग कोर्टाचे ताशेरे उडल्यानंतर हे सगळं तुम्ही देणार, हा स्पष्टपणे आमचा आरोप आहे. चंदीगड पॅटर्न 2 आहे. चंदीगडमध्ये नगर निगमच्या निवडणुकीत जे काही घडलं तेच इथे घडलेलं आहे, फक्त प्रकार थोडा वेगळा होता. तिथे 8-9 मतांचा प्रश्न होता आणि इथे सबंध EVM ची लाखो मतदानामध्ये काय काय घोटाळे झाले ते पाहावं लागेल. तोपर्यंत ही खासदारकी होल्ड झाली पाहिजे, म्हणजे ही खासदारकी स्थगित राहिली पाहिजे. ना वायकर ना कीर्तिकर दोन्हीही खासदार नाही जोपर्यंत ह्याच्यावर निकाल लागत नाही तोपर्यंत, जोपर्यंत चॅलेंज चालू आहे माननीय कोर्टात तोपर्यंत. त्यानंतर फोन वापर झालाय त्याचा CDR जो आहे त्याची तपासणी झालीच पाहिजे. मग तुम्हाला मगाशी सांगितलं मी, मूळ फोन आणि हा फोन या दोघांचंही साम्य आहे का, दोन्ही एकच आहेत का, याची माहिती मिळावी आणि त्यानंतर याची CDR डेटाची तपासणी लागलीच फॉरेन्सिक कडनं व्हावी. मंगेश पांडिलकरची <laughs> मला माहित नाही ही गोष्ट किती शक्य आहे, पण नार्को टेस्ट तुम्ही करू शकता. जर 5 वर्ष एखाद्या मतदारसंघाचा प्रश्न आहे जिथे, तिथे जर अशा प्रकारचं काही काळंबेरं झालं असेल तर नार्को टेस्ट करावी. खरं आहे काय खोटं काय सगळं समोर येईल. अरे मंगेश पांडिलकरचीच कशासाठी, तो दिनेश गुरव म्हणून जे कमिशनचे, इलेक्शन कमिशनचे अधिकारी जे कोणी आहेत त्यांची देखील करावी. आणि मुळात एक महत्वाची गोष्ट म्हणजे FIR मध्ये तक्रारदार कोण ठेवलंय माहितीये तुम्हाला? तक्रारदार ठेवलाय तहसीलदार. तहसीलदाराऐवजी FIR मध्ये तक्रारदार म्हणून त्या दिनेश शहाची किंवा तिथे कोणी हिरेन म्हणून दुसरे उमेदवार होते, त्यांचं नाव मला ठीकसं आठवत नाही, यांची तक्रारदार म्हणून त्यांची तिथे नोंदणी व्हावी. किंवा तहसीलदारांना ठेवायचंय तर त्यांना तुम्ही त्या जामीन म्हणून दुसऱ्या याच्यामध्ये ठेवू शकता तुम्ही, जसं ह्यांना ठेवलं गेलेलं आहे तिथे विटनेस म्हणजे साक्षीदार तुम्ही म्हणू शकता, त्या विटनेसमध्ये तहसीलदारांना ठेवा, पण मुख्य तक्रारदार हे ते भरत शहाच असले पाहिजे, जेणेकरून FIR copy आपण घेऊ शकतो, कारण तक्रारदारालाच FIR copy मिळते. मग ही FIR कॉपीमध्ये नेमकी काय कलम लागली गेली आहे, त्या तक्रारीमध्ये नेमकं काय मांडलं गेलेलं आहे, काय स्वरूपात मांडलं गेलं आहे, काय घटनाक्रम आहे, तो सगळाच्या सगळा इथे तपशील उघड होईल. त्यामुळे FIR मध्ये तक्रारदार म्हणून तहसीलदारांऐवजी भरत शहा, त्या हिंदू पक्षाचे जे कोणी अध्यक्ष होते त्यांना घेतलं गेलं पाहिजे. FIR copy उघड करावी. आणि जे राजेंद्र क्षीरसागर आहेत, जे मला वाटतं मुंबई महानगर मुंबई उपनगरांचे जे तहसीलदार आहेत, जिल्हाधिकारी आहेत, त्यांनी कोणत्या नियमाचा आधार घेतला आहे सीसीटीव्ही न देण्यामागे, त्याची देखील चौकशी व्हावी. या अशा अनेक मागण्या आहेत खरं तर की ज्याची अजूनही उत्तरे अनुत्तरित आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे आजचंच एक विधान आहे एलॉन मस्कचं, जे स्पेसएक्सचे एलॉन मस्क आहेत, तुम्हाला सर्वांना माहिती असेल, त्यांनी देखील ईव्हीएम वर शंका उपस्थित केलेल्या आहेत. म्हणजे मोठमोठी माणसं जी IT क्षेत्रामधली असतील, जी इतर मोठ्या क्षेत्रांमध्ये असतील, ती देखील माणसं या सगळ्या प्रोसिजरवर जर प्रश्नचिन्ह उपस्थित करत असतील तर या सगळ्याचा विचार देखील केला गेला पाहिजे. आता तुम्हाला पुढे मी काही गोष्टी सांगतो. त्या नेस्कोच्या गोरेगावच्या नेस्को सेंटरवर अशी देखील माहिती आहे की मतमोजणीच्या वेळेस तिथे वायकरांच्या नातेवाईकांनी येऊन रडून देखील हंगामा केलेला आहे. आता नातेवाईकांमध्ये कोण आला असावं रडून हंगामा करण्यासाठी, त्या कोण महिला होत्या, त्यांची देखील चौकशी झाली पाहिजे की तिथे रडून हंगामा का झाला होता, अशी देखील एक माहिती समोर येते आहे. सीसीटीव्ही फुटेजवरून लक्ष हटवण्यासाठी ही वरवरची कारवाई आहे का, म्हणजे असे अनेक प्रश्न आहेत आपल्याकडे. म्हणजे जो काही OTPचा मोबाईल वापरण्यात आला आहे, अशा प्रकारचं हे सगळं जे वातावरण तयार केलं, हे सीसीटीव्ही फुटेज जी तुमची मुख्य मागणी आहे, बघायला गेलं तर चंदीगड केसमध्ये सीसीटीव्ही हा एक महत्वाचा पुरावा म्हणून मानला गेला होता. त्याच एका पुराव्या आधारे तिकडे सुप्रीम कोर्टाच्या DY Chandrachud साहेबांनी अतिशय कडक ताशेरे आणि घाणेरड्या शब्दात ताशेरे ओढले होते त्या अनिल मसीहवर. असे अनेक गोष्टी आहेत. मूळ मोबाईल बाजूला ठेवायचा, भलताच मोबाईल पुढे आणायचा, अशा काही गोष्टी केल्या जात आहेत का, हा देखील एक प्रयत्न आपल्याला चेक करावा लागेल. आणि आशिष शेलारांचा जो हस्तक्षेप आहे त्याची देखील चौकशी झाली पाहिजे, कारण ह्यांचा अधिकार काय हस्तक्षेप करण्यामध्ये. आशिष शेलारांनी पण तिथे हस्तक्षेप केलेला आहे. आणि जोपर्यंत वायकर निवडून येत नाही तोपर्यंत काउंटिंग करत राहायची, हा कुठला प्रकार आहे, हा कुठल्या नियमांमध्ये बसतो? मग तसं असेल तर आता देखील करा, आम्हाला आमच्या सर्वांच्या समोर होऊन जाऊ द्या, दूध का दूध पाणी का पाणी. असे एक ना एक अनेक प्रश्न आहेत शिवसैनिकांनो. आज जो प्रकार घडलाय, आज जो प्रकार पोलीस तपासणीत उघड होतोय किंवा जो काही घडतोय OTPचा मोबाईल, या सगळ्याची सखोल चौकशी होत राहावी आणि पुढे जाऊन रवींद्र वायकरांची ती खासदारकी रद्द करेपर्यंत ही प्रोसिजर चालू राहावी, एवढीच आमची मागणी आहे. मुंबईतला शिवसेनेचा चौथा खासदार आणि महाराष्ट्रातला शिवसेनेचा 10वा खासदार म्हणून आम्ही अमोल भैया कीर्तिकरांना फार लवकर पाहतोय आणि ती गोष्ट घडणार आहे याची मी तुम्हाला खात्री देतो. तुर्तास धन्यवाद शिवसैनिकांनो. सप्रेम जय महाराष्ट्र. काळजी घ्या. जय महाराष्ट्र.